नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 25 एप्रिल 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर, आवक आले 2122 क्विंटल, किमान दर आहे 7050, कमाल दर आहे 7271, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, आवक आलेली 600 क्विंटल, किमान दर आहे 6650, कमाल दर आहे 7150, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. जात आहे गज्जर तूर. पुढील बाजार समिती आहे अकोला, आवक आले 1507 क्विंटल, किमान दर आहे 6400, कमाल दर आहे 7380, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती आहे नागपूर, आवक आले 2132 क्विंटल, किमान दर आहे 6800, कमाल दर आहे 7252, सर्वसाधारण दर आहे 7139 रुपये.